हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. काय व्हिडिओच टाकला नाही तुमच्या पूनमताईने, काल बी नाही टाकला, आज बी आता दोन वाजत आल्या तरी व्हिडिओ नाही. काय करायचं भावा बहिणीनं, जरा माझी तब्येतच बिघाडती व त्याच्यामुळं टाकला नाही व्हिडिओ. सकाळी तुम्हाला सांगते उठली उठली जी तुम्हाला सांगते अशा मेंदूतल्या शिरा जी दुखायला लागल्या अशा मागच्या डोक्याच्या, सुसानच काय झोपली, मग झोपली बापा. इथं अजून मी ह्याच्यावरच आहे बसले. तुमच्या दाजींनीच पोरींना शाळेत लावल्या, त्यांनी स्वयंपाक पण केला दाजींनी तुमच्या. आईला पण मी फोन नाही केला, रात्री केलता फक्त आईला फोन, परत सकाळी फोन नाही केला. आणि आज तर आहे ना मी रा राजूचा व्हिडिओ बघितला आता की आईला ऑपरेशनचं सामान आणलंय म्हणून. तर आज तर काय तिचं ऑपरेशनला जर गेले असलं तर तिला फोन करून, तिच्या फोनवर फोन करून मी तिला बोलत असते ना. मी तर काय दवाखान्यात गेले नाही. तुम्ही तर तुम्हाला सांगते आज मला दवाखान्यात जायचं होतं, माझ्या पण फाईलची आज म्हणजे मी तिकडे दवाखान्यात महाग गेली होती, तुम्हाला माहीत आहे. आईला पण दिली होती मी तिथं. आज आज माझी आहे ना म बारा तारीख म्हणजे आज एक महिना पूर्ण झाला, म्हणजे आज मला पण बोलावलं होतं, माझं ट्रीटमेंट चालू आहे ना तिथं दवाखान्यात. तर नाही गेली, माझी तब्येत सकाळी बिघडली, मला सुसानाच काय, मग त्याच्यामुळे मी उठली चांगली दोन तीन तास उठून मला म्हणजे ही व्हायना, मग मी परत झोपली दुखायला लागल्यावर. तर आज भाऊ बहिणींना तुम्हाला सांगते आईचं ऑपरेशन आहे वाटतं, बरं झालं देव पावला. आणि भोलेनाथ आहे ना, भोलेनाथ चरणी हीच प्रार्थना आहे की आपल्या आईचं ऑपरेशन एकदम चांगलं आणि होणार चांगलं, ही विश्वास आहे माझा पण. का माहीत आहे का कसं असतं, गरिबाची माणूस चेष्टा मस्करी करतं व बघितलं काय काय टायमाला लय जीवाला वाईट पण वाटतं, माझ्या पण लय वाईट वाटतं. आता आईचं ऑपरेशन कंप्लीट आज किती दिवस झालं, चौदा दिवस झालं, उद्या पंधरा दिवस होईल आज दवाखान्यात आई ॲडमिट आहे ती, उद्या पंधरा दिवस होईल, आज चौदा दिवस झालं. तिची तीन तीन चार वेळा तर आहे ना डोक्याची केस तिच्या काढली, पण ऑपरेशन काय तिचं झालं नाही. तर कसं असतं भाऊ बहिणीनं, ज्याचा मोठा मोठा लांब लांबपर्यंत हात असतात ना त्याची कामं लवकर होत्यात. आणि जो माणूस आहे ना म्हणजे हे काय आता एक जाऊ दे, आपण सोशल मीडियावर काम करतोय त्याच्यामुळं आपली हाय थोडीफार इकडं तिकडं ओळख, पण एवढी मोठी मोठी मोठ्या मोठ्यापर्यंत आपण नाही आपली ओळख निर्माण केली. आणि आपण आजपर्यंत तर कुणाला असे मोठ्या मोठ्या माणसांना मदत पण नाही मागितलेली.
पण टाईम आल्यावर करावं बी लागतात ह्या गोष्टी म्हण नाही का. तर तुम्हाला सांगते, आज चौदा दिवस झालं आ आई दवाखान्यात आहे. कितीतरी वेळा तिचा हात पण असं सुजल्यात, मला तर अजिबात बघू वाटत नाही. ती सांगती, फोन केल्यावर सांगती की लय त्रास होतो सुयाने, दोन्ही हात असं पॅक झालेलं आहे. तर पण आता कसं आहे, ज्या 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 वेदना त्याला सहन करायच्या, तर आपण काय ऐकायचं आणि गप्प बसायचं नाही का. आता तुम्हाला सांगते, तिचे ऑपरेशन जर लवकर झालं असतं तर आतापर्यंत ती दवाखान्यातून घरी आली असती, सुया बी जास्त दिवस हाताला नसत्या, बरं वाटलं असतं. पण आता लय लय म्हणजे काय म्हणतात का नाही, मोठ्या मोठ्या हॉस्पिटल असं खाजगी हॉस्पिटलमध्ये घेतात लवकर दक्षता, पण सगळं काय म्हणतात का नाही, हातरून बघूनच माणूस म्हणतं पाय पसरावं. तसंच तुम्हाला सांगते, आम्ही आता इथं दवाखान्यात गेलेलो, काय एवढा उशीर केला काय ना त्यांनी ऑपरेशनला, पण फायनली आज ऑपरेशनला घेतलं, बरं वाटलं. देवाने तुम्हाला सांगते, जाईल आता ह्यो पण दिवस जाईल, आईचं ऑपरेशन चांगलं होईल. तसं तर बऱ्याच भाव म्हणजे सगळ्या भावा बहिणींनी आशीर्वाद तर दिलेला आहे. ज्या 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 जी ज्या जी ज्या देवावर भक्ती श्रद्धा आहे त्यांनी मनापासून देवाला प्रार्थना पण केलेली आहे, आईचं ऑपरेशन चांगलं व्हावं आणि होणार, तिचं ऑपरेशन चांगलं होणार, ती त्यातून बाहेर पण पडणार, घरी पण येणार. पण तुम्हाला सांगते, मी पण कालच्यापासून मी व्हिडिओ नाही टाकलं. मला पण दवाखान्यात जायचं होतं पण मी गेले नाही. आज मला दवाखान्यात जायचं होतं, नाही गेली. माझी पण तब्येत जरा बिघडली तिकडं. आता महिना झालं माझं, आणि त्याच्यात थोडंसं म्हणलं चला तुमच्या दाजींची पगार झाली ना की मग जाता येईल दवाखान्यात, म्हणून मी पण थांबली दवाखान्यात जायची. तर तुमच्या दाजींना ह्याच्यामुळं काय म्हणतात ती यात्रा नाही का, आमच्या तालुक्याची यात्रा होती, त्याच्यामुळं दोन तीन दिवस तुमच्या दाजींच्या कामाला सुट्टी होती. दाजी पण तुमचं घरीच होतं, आज पण घरीच आहे. तर त्याच्यामुळं आज म्हणलं होतं मी आज सुट्टी आहे त्यांना तर यावं जावं दवाखान्यातनं मी पण, आणि आईपाशी थांबावं दवाखान्यातून येता येता. पण काय थोडं ॲडजस्ट झालं नाही त्याच्यामुळं, आणि माझी पण तब्येत बिघडली, त्याच्यामुळं मग मी काय दवाखान्यात गेले नाही आज. तर म्हणलं चला तुमच्या दाजीची पगार झाल्याच्या नंतर मी दवाखान्यात जाईन. आणि आज आईचं ऑपरेशन होणार आहे ही बघून पण जरा जीवाला बरं वाटलं, कारण की चौदा आणि पंधरा दिवस जर हातात सुया म्हणलं ना तर ज्या माणसाच्या ज्या माणसावरती बीतती ना त्यालाच ती त्याच्या वेदना कळणार, आणि जे त्याच्यातून गेलंय त्यांना पण त्याच्या वेदना कळणार.
किती त्रास होत असेल त्या हातांना सुया सुयानी. हम्म चला, आलेल्या दिवसाला पाठ द्यावी लागते नाही का भावा बहिणींनी. आता काल मी व्हिडिओ नाही टाकला तर बऱ्याच बहिणींनी मला कमेंट केले होते, पूनमताई व्हिडिओ नाही टाकला, व्हिडिओ टाकत जावा. काय भावा बहिणींना दोन तीन दिवस झालं ना माझं मन नुसतं चल विचलित होत आहे, असं मन नाही लागत हो कशावर माझं. मी बळच तुम्हाला सांगते, उठती बसती इथं तिथं, मला असं बोलू वाटत नाही कोणाला काय नाही जास्त. तरी पण मी लाईव्हला काय काय टायमाला असं वाटतं की माझ्या भोवताली नुसती माणसं यावी, मी त्यांना बोलत राहावं. काय काय वेळेस असं वाटतंय की मी कोणाला बोलावंच नाही, म्हणजे असं होतंय मला, बेचैनी झाल्यासारखी होती. आणि एकटं एकटं मी तर एकटं एकटंच राहते, त्यात तर काय वाद नाही. मी जास्त माणसात तर नाहीच राहत. मला माणसात माणसांकडून काय ठे ठेस लागली की माझे माणसांवरून विश्वासच उडतोय, तुम्हाला खरं सांगते. म्हणून मी माणसांपासून जितकं मला लांब राहता येईल तेवढा मी प्रयत्न करते. पण आज आईचं ऑपरेशन होणार, भारी वाटतंय. म्हणजे देवाने त्याच्यातून तिला बाहेर काढावी, पटकेने स्वतःच्या पायावरती उभी राहावी, चालावी, बस. आपण एवढंच देवाकडे प्रार्थना करू शकतोय भावा बहिणींनो. आन पाणी खाऊ वाटत नाही, आणा पाण्यावर मन लागत नाही, कशावर नाही, म्हणजे असं मन नाही लागत, असं चल बिचल नुसतं चल बिचल होतं काय काय टायमाला. आता मला बऱ्याच बहिणी म्हणतात पूनमताई केसाला मेहंदी लावा, केसाला मेहंदी लावा. मेहंदी पण लावन भावा बहिणींनो केसाला, पण आता कसं आहे माहिती आहे का, आता आपण एवढ्या म्हणजे मनस्थितीत नाही की मेहंदी हे लावू, त्याच्यामुळं त्याच्यामुळं मी मेहंदी फिंदी काय लावण. आता काल मी लाईव्हला माझं वय विचारलं भावा बहिणीनं, तेव्हा सांगितलं होतं की माझं वय आता मला चौथी चालू होईल. तर काय काय बायांनी आता कसं आहे माहिती आहे का, त्या बायांना तर भावा बहिणीनं मी म्हणते त्यांच्या घरी माणसं बी नसत्याला, निर्दयी असत्याल, कारण की त्यांना कुठल्या बी वेळेत अशी एक माणसाची ठ ठल्ली मस्करी उडवायला एक एक वेगळा आनंद भेटतो त्या बायकांना. तर त्या काय म्हणतात, म्हाता अगं मी ऐंशी वर्षाची म्हातारी झाली, काय म्हणणं आहे तुमचं, ऐंशी वर्षाची म्हातारी झाली आणि मला म्हणतात जवानीचा रंग आलाय. आता जवानीचा रंग यायला मी कुठं तुम्हाला नटून फटून बाहेर अशी हिंडलेली दिसली कुठं माझ्या, मी तर एवढा मी स्वतःच असं मला ही नाही एवढं मी कुठं मेकअप करून एवढी हिंडती की जवानी मला दाखवायला, मला तसलं याड नाही.
कुठल्या टायमाला काय बोलावं ही काय ह्या बायकांना भाऊ बहिणींना अजिबात समजत नाही. तर एक एक ताई बी अजून विचारत होती की तुम तुझी जन्मतारीख काय आहे, तुझं वय चौतीस असेल म्हणून वाटत नाही. माझी ब्याण्णव जन्मतारीख आहे. अजून काय सांगू. आता माझा मार्च महिन्यात पंचवीस तारखेला वाढदिवस येईल. म्हणजे वाढदिवस तर कवा जिंदगीत आम्ही साजरा नाही केलेला. आमचं एवढं नशीब नव्हतं की आम्ही वाढदिवस आणि ते साजरं करू. आमच्या खायाची परापत होती, तर कशाचं वाढदिवस आम्ही साजरं करायचं. पण सांगते आता विचारलं म्हणून सांगते, माझी जन्मतारीख ब्याण्णव आहे. मग हिसब कर, पन्नास वर्षाची झाली का शंभर वर्षाची झाली. ही माझं जरा आज मेंदूतल्या शिरा आहे ना पाठीमागच्या, जरा भाऊ बहिणीनं मला जास्त त्रास झाला सकाळी काय एकाएकी. मग ही असं होतं मला टेन्शन ही जास्त आलं ना मला की मला काय होतं मग सहन नाही होत माझ्या, मला त्रास होतो जास्त. तरी मी टेन्शन फ्री राहण्याचा प्रयत्न करते, जेवढं टेन्शन फ्री राहता येईल एवढं राहण्याचा प्रयत्न करते. आईला तर काय फोन केला नाही आज, तिचं ऑपरेशन म्हणल्यावर आता तिच्या फोनवर मी तिच्याशिवाय तर दुसरं कोणाला नाही बोलू शकत. तिच्या फोनवर तिलाच बोलायची, तिच्या फोनवरच फोन करायची. आपल्याला मला शांत ठेवण्यासाठी मी आय फक्त आईला बोलते भावा बहिणीनं, मी तर म्हणजे मला कोणाला बोलू वाटत नाही. असं वाटतं नको की आपण एक शब्द बोललं की त्याने एक आडवा शब्द बोलायचा, ह्याच्यावरनं कसं आहे तुम्ही वाढतं आणि मला नाही कंट्रोल होत, सहन होत, त्याच्यामुळं मला जास्त त्रास होतो. मी स्वतःला जास्त त्रास करून घेते ह्या गोष्टींचा. आणि मला त्रास झाला म्हणजे माझ्या घरादारावर परिणाम पडतो होतो. मला त्रास झाला की माझे लेकरं बाळं चितागीती होत्यात, माझ्या नवऱ्याच्या डोक्यावर टेन्शन. त्याच्यामुळं मी स्वतःला आहे ना ह्या सगळ्यांपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करते, शांत ठेवण्याचा प्रयत्न करते स्वतःला. कारण की तुम्ही तर बघितलंय, आता कमेंट करणारा वाचूनच तुम्हाला सांगते, जर एखाद्या माणसाने मला वाईट जर कमेंट केल्या विनाकारण तर त्यांना मग मी बोलताना कधी विचार करत नाही. तसं मग मला आहे ना असं आजूबाजूला पण कुणी विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर मला पण संताप भरपूर होतो. त्या माणसाला बोलायचं पुढच्या म्हणलं की नाही मला पण संताप असा भरपूर होतो, लय जीवाला माझ्या त्रास होतो, कितीतरी जीवाला त्रास होतो, जे करून माझ्या पण सेहतीवर परिणाम होतोय आणि माझ्या घरादारावर पण त्याचा परिणाम होतोय. त्याच्यामुळं मी स्वतःला भरपूर शांत ठेवण्याचा प्रयत्न करते, भरपूर स्वतः. आणि तसं तर मी एकटी एकटीच राहते भावा बहिणींनो, मला एकटं राहायलाच आवडतं. मला नाही माणसं माणसं आहेत ना लय गद्दार असतात हो माणसं. माणसांपासून तर चार हात लांबच राहिलेलं बरं.
काल मी तुम्हाला सांगते, व्हिडिओ पण नाही काढला अजून. मी गोळ्या औषधं नाही घेतली आता कालच्यापासून तर मी आयुर्वेदिक ती गोळ्या औषधं घ्यायला परत चालू केल्यात आणि आज मी औषधं पण नाही ती घेतली. बघा, <coughs> जेवण दोन वाजले, अजून मी चहासुद्धा नाही पिली. जेवणावर ह्याच्यावर सगळं दुर्लक्ष झालंय माझं. एवढ्या ह्याच्यात मला जेवण हे सुद्धा, मी एवढं जेवण ही करायची पहिली, एवढं म्हणजे असं आवडीनं मला जी बी काय असेल ती मी अशी आवडीनं खायची, पण एवढ्या ह्याच्यात माझं जेवणसुद्धा आहे ना ही झालंय, जेवणसुद्धा माझं कमी झालंय. काय झालंय मला काय कळलं नाही. म्हणजे असं जेवण करायला लागलं तरी असं तोंडात जेवण माझ्या फिरतंय, जीव वाटत नाही मला. तरी पण मी असं गोळ्या औषधं खायची म्हणून ही करते, कारण की आता गोळ्या औषधं घ्यायची म्हणल्यावर आता बाहेर तर इकडं तिकडं गेल्यावर नाही जेवणाचं जरा हे होतं. आज दवाखान्यात नाही गेले बघा, लय लांब तिकडं राहुरीला जायचं होतं, म्हणलं होतं दवाखान्यातून येता येता तसंच आईपाशी जाईन, पण आज दवाखान्यातच नाही गेले. चला भावा बहिणींनो, आता जास्त काय मी बोलत नाही, जास्त काय बोलू बी वाटेना मला.